सोडा म्हणते ना.
सोडायला आहे का इथं तुला? हा होय, काय करावं बरं, हे जनावराला पाला न्यावा काही काय? आता एवढी चांगली आहे जनावर जवारी आलेली, कशाला जनावराला घालू? पाला पालाच नेतो, म्हणजे पाला पाला खातील आणि वरचं दाट सगळे व्यवस्थित जवारी असेल ते आपल्याला होईल, आहे का नाही? पालाच काढतो सगळा, जनावराला बी होईल आणि बाकीचं आपल्याला मिळेल.
पाटील,
अरे काय झालं रे? अरे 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 का झालं काय?
ओ पाटील,
अरे झालं काय?
काय सांगू तुम्हाला, अक्कल नाही ना.
हे लंगाय का लागले?
हा नीट उभे राहा, टेकव की पाय जरा खाली,
नाही उन्हा टेकवता येतंय तुम्हाला.
टेकत नाही का?
काय तुम्हाला झालं असतं मी कळलं असतं किती त्रास होतो.
आम्हाला मी सांगत होतो ना तुला पाटील, मी हिला म्हणलो घराचं काम चालू आहे, हा गवंडी आहेत, मिस्त्री आहेत, तरी नको ते सतरा लपडी करत बसते.
बर बर.
हा, आणि लक्ष कोण ठेवायचं? तुम्ही गेलते रानात.
अरे पण मग कसं काय पडली का काय उचलली दगड फिगड?
अहो ते मोठे मोठे दगडे टाकले ते त्याच्यावरनं ते काहीतरी घ्यायला गेल, पाय सटकला, जे असं सटकला पूर्ण पायच मुरगाळलाय माझा.
आता मी तालुक्याला गेलो होतो, हिला म्हणलो होतो फक्त लक्ष ठेव, गेली दगडी उचलायला पाय मुरगाळलाय.
अरे देवा. हा आता कुठला पाय मुरगाळलाय, डावा का उजवा मुरगाळलाय?
तालुक्याला गेले होते वय, आणि मी समजते रानात जाऊन बसल्यात.
हे अक्कल नाही.
सांगून बी जात नाही.
आता ही वाडीवच झालं की. हा मग इथं कशाला घेऊन आलात?
अहो, काय तुम्ही बी असं वागलाय तर अख्ख्या गावाचा कोणाचा पाय मुरगाळला, चमक निघली तर तुम्हीच काढत नाही होय. हा
अरे मी काढतोय खरं, पण आता इथं रानात मी कामाला आलोय, माझ्या शेतातलं बघायला लागलोय.
तर पाटील आता काय बघा तिला लय काळा निघली त्यातून तिला मगाशी लय रडत होती, तिला म्हणलं पाटलांकडे चल, ते मुरगाळा उतरावत्यान.
काय बी करा, मला काय सांगू नका, मला दम निघत नाहीये.
हा अहो पाटील अख्ख्या गावामध्ये तुम्हाला पायाने काढले नाही,
होय खरं आहे, पण मला सांग आता इथं माझ्याकडे ते साहित्य सगळं आहे का?
मग
कसं करायचं मी?
काय लागत तुम्हाला, काय लागतंय काय?
अरे ते लागतंय की ते तेल असतं चोळायला, परत ते वस्तू असते रेळायला हातानं.
हा हा
हा मग आता इथं काय असणार आहे माझ्याकडं सांग बरं.
पाटील एक काम करा हो का, तुम्हाला काय वस्तू लागतात ना मी घेऊन येतो घरून.
हा
हा
बरं एक काम कर,
हा तुम्ही घेऊन
हा
तू काय कर, घरी कोणी असेल नसेल तर शेजारी कोणाकडनं तर एखादं लाटणं घेऊन ये, अगर एखादं मऊ लाकूड घेऊन ये, मग ते मी बरोबर करतो.
हा बर बर हा हा चालेल, येतं थांब, मी करून घेऊन आलो तोवर का.
हा जाशील का? बरं आण,
लवकर या.
हा आणि हिला काय बोंबलाची तेवढी बोंबलून द्या, पण हिच्या मुरगाळा काढाच पाटील.
बरं आण इकडं. अरे तिला लागला असेल, कुठल्या पायाला लागलंय?
उजव्या. तुम्ही लवकर या,
धरा पाटील, हात आधार लावा, लवकर आले पाटील मी.
बर बर,
हा मुरगाळा काढा पाटील.
हा काढतो.
लवकर या.
काय हाडफीड तुटलं का काय? हा गेला का काय?
आता मला कसं कळणार आहे?
हा बरं झालं आता तुझा आहे ना ते मस्त मुरगाळा काढतो.
हा? आ?
मुरगाळा ग तुझा पायाचा, हे वैद्य आहे ना हाडाचा.
पटकन काढा. हा
हम्म लई जणांची कामं केलीत मी अशी पायाची. हा
बोलत नका बसू मामा, पहिलं ते पायाचं बघावं, मला लय त्रास होतोय.
करतो ग, कशाला काळजी करते तू, मी आहे की. हा हा बस, हळू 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 बस, सावकाश.
मला बसवा खाली.
अरे थांब थांब, एवढी गाडी कशाला करतेस? हळू सावकाश सावकाश. हा त्याच्या
आई ग,
आता कसा काढतो मोर?
आई ग,
ए झाला का ग मुरगाळा काढून? आ आ अगं या काय मी काठी बी घेऊन आलोय. आ काय?
त्या पाटलाने मुरगळा माझं झालंय कुठं तिथं पायापाशी, आणि तो माझ्या मांड्यांकडं वरपर्यंत पाय दाबत चालला होता.
हा हा हा.
गोळा उठला त्याला.
बघ बर कुठला पाय दुखतोय. अगं सावकाश.
आई ग, सँडल काढते.
थांब थांब मी काढतो. कुठं इथं दुखतंय?
आ दुखतंय दुखतंय लय दुखतंय.
इथं दुखतंय? इथं दुखतंय का?
आ आणि दुखतंय ना, दाबू नका, लय दुखतंय.
इथं? अगं पण इथं दुखतंय का?
आणि इथं
इथं कसं काय? इथं रक्त घोटाळलेलं असेल. हा थांब बरं, थांब. इथं दुखतंय का?
नाही, अहो मला लागलंय इथं पायाला.
अगं इथं जरी लागलेलं असलं ना, इथं रक्त गोठलेलं असतं. मुक्का मार लागलाय तुला, माहित आहे का? त्याशिवाय तुला इथं इथं धरून काय उपयोग आहे? इथं धरलं पाहिजे. हा
अहो मामा, असलं कसला मुरगळा असतोय? माझा पाय इथं चमकला, इथं शिरा फुगल्यात, आणि तुम्ही इकडं दाबून काय करताय?
अगं इथं दाबून धरलं ना मी की आपोआप तुझा पाय नीट होईल. आणि मला येतंय बरोबर शिर नीट करायला. किती जणांच्या शिरा नीट केल्या त्या मी, तुला माहित नाही वय?
नीट करा.
हा सांग बरं. या बघ इकडं थांब जरा, वर साडी कर म्हणजे मला आतमधली दिसल.
साडी कशाला वर करायची आता?
अगं ही साडी वर केल्याशिवाय मला आतलं दिसणारच नाही. हा थांब बरं, बघू बरं जरा इकडं.
तुमचा असलं कसला मुरगळा काढताय तुम्ही?
ऐका आता, माझ्याकडे किती येतील मुरगाळा काढायला तुला माहित नाही का? हा थांब बरं, आणि इकडं नीट नीट, आणि इकडं पाय हळूच हळूच आण. थांब, अगं रडायचं कशाला, थांब बरं. हा थांब, इथं इथं आहे.
तिथं कुठं नाही, तिथं नाही, तिकडच दुखतोय मला. तरच मला माहिती कुठं त्रास होतोय मला.
आता मी किती जणांचे मुरगाळे काढलेले आहेत माहित आहे का तुला?
काढले असताल तुम्ही
हा मग मग माझ्याकडे बाया कशाला येते त्या मुरगाळा काढायला? हा आणि मुरगाळाच नाही, मी सगळं काय करतोय.
माहिती मला. हा म्हणजे
हा ज्याला पोरं नाहीत ना त्यांना पोरं बी आणून देतोय.
अयो अहो मामा काय बोलताय?
हा ते काम मी बी करतोय.
मग तुझं काय आहे आता? तुझ्या नवऱ्यानंच घेऊन आला इथं म्हणल्यावर त्याला सगळं माहित आहे.
ते बघा तिथं काय झालंय. बस झालं.
अ, इथं काय, थांब या मी एक मिनिट थांब.
वयाचं रंग्या मला सोडून गेला इथं.
आणि इकडं तो अशी सरळ नीट नीट होपर असं मागं सरक बरं जरासं.
नाही नाही तुम्ही नीट तिथं हे करा मग.
आता काय सांगायचंय, एवढं सगळं इथं करायला येतंय का मला नीट सरळ तू पाय केल्याशिवाय? हा थांब असे, थांब अशी जरा सरळ सरळ अजून नीट धर. थांब इकडं इकडं धर.
नको राहू द्या,
अगं तू साडीच वर करत नाही, कसं दिसायचं मला?
नको नको राहू द्या. तुम्हाला तिथं काढायला लावलं तर तुम्ही बोल तिकडंच.
काय करायचं आता? हा आम्ही काय कळतंय?
मला कळतंय समज. हात काढा, हात काढा.
हा काय हात काढा? हा
मला
ना तुझ्या नवऱ्यानं आणून सोडलंय कशाला मला माझ्यापाशी?
अहो पाय मुरगाळला म्हणून ना, म्हणजे तुमच्या बायांकडनं बघण्याची नजर असली हाय वय घाणेरडी.
हा मुरगळ होती की नजर कशाला पाहिजे? हा
बघा मी आरडा वारडा मा म्हणजे माझा पाय सोडा तुम्ही.
सोडायला आणलंय काय ते तुला? हा होय.
रंग्या
आता त्या कसला येतो रांग्या, हा गेला तिकडं, त्याला माहित आहे मी कसं सरळ करतो ते.
तुम्ही बाजूला, मला नाही काय काढायचं पाय मुरगाळ, माझा मुरगुळ द्या पाय तुटू द्या, सोडा म्हणते ना.
हा कसं मुरगळ सोडायला आहे का इथं तुला? हा होय.
अगं अख्खा गाव म्हणतोय की पाटलानं मुरगाळा काढला ना मुरगाळा राहतोयच.
हम्म मुरगाळा काढतोय. अहो त्याची बायांकडे बघण्याची नजर लय नालायक आणि घाण आहे. आणि तो नुसता मुरगाळाच नाही, बायांकडे ना बायांसोबत काय काय करतोय. आणि ज्यांना पोरं नाहीत त्यांना पोरं बी काढून देतोय तो नासका.
असलंय पाटील.
आणि तुमच्या बायको त्याने हात टाकलाय बघा.
आणि मी आता तुला एकटीलाच त्याच्या सोडली होती.
आता मी काय सांगितलं मग? त्याने बी मला तसंच केलं, मला दिली ढकलून आणि माझ्या हात टाकलाय. मी कशी बसून तुटून आले पळत.
गंगे तू जा घरी, तू घरी जा, मी डॉक्टरला बोलवतो आणि तुझ्या मुरगाळा काढतो, तू घरी जा, त्याला सोडित नाही.
त्याला सोडू नका.
आता ही मुरगाळ्याची काठी त्याच्या कुठं कुठं घालतो बघच. गाजरे पाटील.